आता बिग बॉस सीझन नंबर पाच चालू आहे तर त्यात आपल्या बारामतीचे दोन स्पर्धक आहेत तर कुठला माहिती आहे तुम्हाला आपलं सचिन चव्हाण आपल्या बाजार समितीनं एक ऍप बनवलाय पण तो ऍप कोणी तयार केलाय आणि त्याचा तुम्हाला कशा प्रकारे फायदा होतोय एपीएमसी नाव त्या आणि तो ऍप अजित तयार केलेला आहे काय होतोय तुम्हाला सर्व गोष्टी काय वेट काय काय सगळं माग मध्ये दिसतंय अजून आपल्या शेतकऱ्यांकरता काय योजना आलेल्या आहेत नवीन नवीन त्याचा शेतकरी वर्ग लाभ घेतोय का इथे वेर हाऊस आहे शेतकऱ्यांना त्याचा आता पुढील काळात फायदा होईल खराब होणारा शेतीमाल ठेवण्यासाठी वेर हाऊस आदर आदरणीय दादांनी भरपूर हातभार लावला अच्छा एक जुना आपला एक चित्रपट आहे झपाटलेला त्यात एक टकलो आयवानाचा कॅरेक्टर आहे आणि एक तात्या विंचूच कॅरेक्टर आहे तर तुम्हाला त्यापैकी कुठलं कॅरेक्टर आवडतं एवढं भव्य दिव्य महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सर्वांचेच लाडके सगळ्यांच्या मनात असणारे मुख्यमंत्री तुम्हाला कशा प्रकारे फायदा होणार आहे म्हणजे पहिल्यापासून मार्केट आपलं गावात होत आता इथं आलं ही ह्याच्यात शेतकऱ्यांचा फायदा जास्त आहे आपल्या बारामध्ये शेतकऱ्यांचा फायदा जास्त आहे आणि मार्केट ही शेतकऱ्यांच्यासाठी शेतकऱ्यांचा फायदा होता होता ग्राहक गिरायकांचा सुद्धा फायदा आहे त्याच्यात